ओके, तर नमस्कार मित्रांनो, मी आहे Suyog Mahadik, तुमचा मराठी युट्यूबर. स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आज आहे संडे आणि मी आहे चर्चगेट स्टेशनला आणि आज भरपूर दिवसानंतर मी व्हिडिओ पब्लिश करतोय माझा. तर आज आपण जाणार आहोत Kala ghoda, जे Kala ghoda festival या ठिकाणी जाणार आहोत. तर आज मी काही गोष्टी एक्सप्लोर करणार तिकडे जाऊन. चॅनलवर मित्रांनो जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. ओके, तर आपण Kala ghoda art फेस्टिवलला पोहोचलेलो आहोत. हे आता I think पहिली जागा वेगळी होती, म्हणजे प्रिव्हियसली मित्रासोबत आली जागा वेगळी होती, आता ही जागा थोडी वेगळी आहे, स्टेशनच्या बाजूलाच आहे. तर आपण बघा पाठी बघू शकता हा गेट आहे. ठीक आहे, तर Kala ghoda फेस्टिवलला आपण पोहोचलेलो आहोत आतमध्ये. तर आपण आतमध्ये जाऊन काही गोष्टी एक्सप्लोर करूया. मी पण फर्स्ट टाइम अशा प्रकारे हा ब्लॉग करतोय. ओके, तर मित्रांनो इथे समोर बघू शकता तुम्ही लिहिले Kala ghoda festival. हे बघा वरती लिहिलंय Kala ghoda festival. हा ऍक्च्युली ही एंट्री आहे, हा गेट आहे. ठीक आहे, आणि हा गेट सुंदर प्रकारे बांधला इकडे. तिथे वरती लिहिले बघा Kala ghoda art festival white अक्षरामध्ये. तर आपण जाऊया आतमध्ये. ओके मित्रांनो, लेडीजसाठी तिकडून एंट्री आहे, मेन्ससाठी इकडून एंट्री आहे. तर एंट्री फ्री आहे, फ्री ऑफ कॉस्ट आहे. हे बघा वरती लिहिलं मेल आणि ते फिमेलसाठी आहे तिकडे. आणि इकडे सेक्युरिटी गार्ड्स वगैरे आहेत. आता चेकिंग होईल आपली वाटते. कुछ नहीं, हे सिर्फ मोबाईल आहे मेरे पास, ये देखो, और कुछ नहीं. तर मित्रांनो आतमध्ये आपण पोहोचलेलो आहोत Kala ghoda festival मध्ये. पाठीमागे बघू शकता हा व्ह्यू ह्या प्रकारे आहे पाठीमागे. ठीक आहे, तर आज आपण एक्सप्लोर करूया आतमध्ये. ओके, तर मित्रांनो आपण आतमध्ये एंट्री घेतलेली आहे. तर आतमध्ये बघा हा व्ह्यू. तर भरपूर ऍक्टिव्हिटीज दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे आतमध्ये. तुम्ही बघू शकता इकडे. आता हे काय आहे तुम्हाला वाचून दाखवतो मी. ओके, इकडे लिहिले प्लीज do not touch, हात वगैरे नाही लावायचा. बघा ह्या प्रकारच्या मूर्तीज आहेत इकडे. ओके, ज्यांनी हे डेव्हलप केलं म्हणजे ज्यांनी ज्याचं हे प्रोजेक्ट आहे ना त्याचं नाव नंदिता चौधरी म्हणून आहे आणि त्याच्याबद्दल काही इन्फॉर्मेशन इकडे दिलेली आहे, तुम्ही वाचू शकता. हे बघा किती सुंदर प्रकारे इकडे भरपूर प्रकारच्या मूर्तीज आहेत इकडे.
Excuse me, you are here, can you explain me about this? Means actually I am a YouTuber, so yeah.
नाम तो स्टार्ट कर.
मराठीमध्ये, मराठी आहे का कोण नाही?
कोण पण मराठी नाही, मला एवढी चांगली.
तू बोलते ना मराठी पण? ठीक आहे. So what about this? This is what?
This is like five element. It is representing five elements of nature, which is earth, air, water, a space and fire.
Okay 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 okay
And the centering is explaining the cosmic energies.
okay cosmic energies. Okay okay okay
जो पांच तत्व होते हैं ना, उनके बारे में है.
हाँ ओके
और जो बीच की चीज है वो हमारे अंदर की जो एनर्जीज होती है ना, उसको दर्शाती
अच्छा okay okay thank you thank you. What is your name?
Disha.
Yeah, thank you Disha, thanks. Okay, तर मित्रांनो काही गोष्टी ॲक्च्युली ती मुलगी दिशा म्हणून आहे, तिने एक्सप्लेन केला काही गोष्टी, तर ते I hope तुम्हाला समजलं असतील की हिंदीमध्ये तिने आणि काही गोष्टी इंग्लिशमध्ये तिने एक्सप्लेन केलं. आणि हे एक इकडे आहे, ह्याच्याबद्दल इन्फॉर्मेशन इकडे आहे, the human touch. Okay, तर ॲक्च्युली एक आहे की मराठीमध्ये ह्या लोकांनी नाही लिहिलं आहे, सगळं इंग्लिशमध्ये त्याची माहिती इथे इंग्लिशमध्ये दे देण्याचा प्रयत्न केला आहे, मराठीमध्ये नाही आहे माहिती. टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ वस्तू बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे ह्या लोकांनी. हे सगळे बॉक्सेस तुम्हाला तिथे दिसतात ना, हे ब्लॅक कलरचे बॉक्सेस, माणूस आहे तो ब्लॅक कलरचे बॉक्सेस घेऊन वरती ते बॉक्सेस घेऊन उभा आहे. शॉर्टमध्ये टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे इकडे. हे पण सेम आहे, तेच दर्शवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर इकडे लिहिलं save the resources and natures, टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे लोकांनी. तर हे सगळे तुम्ही बघू शकता खाली जे आपले पेपर्स असतात, नॉर्मल पेपर्स, त्याचा यूज करून ह्या लोकांनी एक सुंदर इकडे हे बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि हे सगळे मेंटर्स आहेत इकडे, जे नावं लिहिले आहेत इकडे, हे सगळे मेंटर्स आहेत, हे स्टुडंट्स आहेत, त्या लोकांना हे डेव्हलप केलेलं आहे. जसं तुम्ही पुढे येणार ना, तुम्हाला हे एक मोठंसं काही दिसेल इकडे. तर हे सगळं हँडमेड डिझाईन्स आहेत आतमध्ये, तर मी हे तुम्हाला एक्सप्लोर करेन. तर ह्याचं जे मेन कॉन्सेप्ट आहे ते तुम्हाला दाखवतो मी. बघा इकडे लिहिलं आहे, त्याच्याबद्दल थोडी माहिती इकडे लिहिली आहे. तर जे हे जे मेन ह्यांचं जे पेज आहे, म्हणजे तुम्ही एक पेज किंवा चॅनल बोलू शकता, the hand for handmade initiative. तर हे जेवढे पण इकडे आतमध्ये कला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, तुम्हाला दाखवतो मी. हे सगळे हँडमेड आहेत, हे बघा, हे सगळ्या सुंदर डिझाईन्स आहेत जे हाताने बनवलेलं सगळ्या. टच करतो थोडं मी, हाताने बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. ते बघा तिकडे एक हत्तीचं चित्र आहे, हे सगळं हाताने बनवलं लोकांनी. आणि इकडे पण आहेत सेम.
हे किती सहा डिझाईन्स आहेत इकडे, सहा डिझाईन्स आहेत, मल्टिपल कलर्समध्ये डिझाईन्स आहेत ते पण. हे पण हाताने बनवलेत. हे बघा, ही पण इथे पण चार डिझाईन्स आहेत, हँडमेड डिझाईन्स आहेत, सुंदर आहेत, भरपूर सुंदर डिझाईन्स आहेत इकडे. हे बघा, हे पण डिझाईन्स आहेत इकडे. ती पटेल तर प्रत्येक डिझाईन्समध्ये कुणी कुणी डिझाईन्स काढले आणि त्याची इन्फॉर्मेशन इकडे दे- देण्याचा प्रयत्न केलेला आहे. जसं ही डिझाईन आहे ना, बघा, ह्याने केलं आहे तरंगिणी स्टुडिओ म्हणून. ॲक्च्युली इकडे स्टॉल्स आहेत भरपूर, तर मी अ, विचारतो एकाला, इन्फॉर्मेशन आम्हाला भेटेल काही. ओके, तर हे काय स्टॉल्स काय आहेत, म्हणजे कशाबद्दल आहे?
सो सो आयडली हे व्हॉलंटिअर स्टॉल आम्ही तयार केलं आहे प्रोजेक्ट मुंबईबद्दल, to let people know what Project Mumbai is and who we are and what we do.
कसलं कसलं? Okay okay
तर आम्ही अ, मुंबईचं एक एन जी ओ आहोत दोन हजार अठरापासून, पाच वर्ष झाले.
okay N G O हँडल करता तुम्ही? ओके ओके अच्छा अच्छा अच्छा
हो, एन जी ओ आहोत आम्ही, मुंबईमध्येच आहोत आम्ही आता सध्या तरी. बघू नंतर पुढे कुठे करता येईल, तरी आता तरी मुंबई.
ठीक आहे, तर मला सांगशील का म्हणजे आतमध्ये?
तर आम्ही इनिशिएटिव्ह प्रमोट करतोय बेसिकली. आम्ही we want to make Mumbai the kindness capital of India. तर त्यासाठी आम्ही हे शीट्स आहेत basically that everyone can take. So every every sheet has a message that
What? Okay, your hair look stunning. Okay okay
ते झालं,
yeah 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 you are perfect just the way you are.
kind message आहे सगळ्यांसाठी.
Okay, so this is okay
तर हे मेसेज आम्ही प्रमोट करत आहोत बेसिकली आणि मेसेजच्या मागे हा एक क्यू आर कोड आहे. So this Q R code leads to volunteering.
okay तर ह्याचे काही चार्जेस आहेत का क्यू आर कोड?
नाही, everything is so हे आमचे इनिशिएटिव्ह आहेत आता.
Free of? अच्छा,
Same Q R code सगळीकडे आहे.
okay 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 okay
तर बेसिकली जल्लोष हा एक आमचा इव्हेंट आहे ज्याच्यामध्ये नाही, आता जर इव्हेंट असेल तुम्हाला आज जायचं असेल ते वेगवेगळ्या जागी आहेत.
हा पण आता इव्हेंट आहे का? झालेल पाच वाजता आहे ना काहीतरी?
हे आमचे इनिशिएटिव्ह आहेत वेगवेगळे.
अच्छा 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 ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, समजलं.
हा जल्लोष क्लीनअप आहे, म्हणजे बेसिकली मुंबईचे बीचेस आहेत ते आम्ही क्लीन करतो आणि जे वेस्ट आम्ही मुंबईमधून घेत आहोत.
ओके, तर मित्रांनो, हे जे तुम्हाला बेंचेस दिसतात ना, हे प्लास्टिकचे आहेत ना मित्र? हे सगळे प्लास्टिकचे आहेत आणि बघून वाटत नाही प्लास्टिकचे बेंचेस वगैरे आहेत.
हो, रिसायकल प्लास्टिक, प्लास्टिक रिसायकल केलं. आणि हे टी शर्ट जे मी घातलंय हे पण रिसायकल प्लास्टिकच आहे,
हे पण रिसायकल प्लास्टिक आहे, काय बोलतो? ओके, एन जी ओज वगैरे हँडल करतात. तर हे ह्या लोकांनी, ओके, तर एन जी ओचं नाव आहे प्रोजेक्ट मुंबई.
एनजीओचं नाव आहे प्रोजेक्ट मुंबई.
ॲक्च्युली मी पण शॉक झालो, हे जे टी शर्ट्स ह्या लोकांनी घातलेत हे आहेत
रिसायकल प्लास्टिकचे.
रिसायकल प्लास्टिक.
रिसायकल प्लास्टिकचे टी शर्ट आहेत.
पण जर प्रत्येक प्लास्टिकच्या मटेरियलपासून पेन बनवलं गेलं सारखं सारखं, तो प्लास्टिकचा वेस्ट वेस्ट वाढत राहणार.
हा हा
मग त्यापेक्षा जो वेस्ट आहे त्यापासून जर ती गोष्ट बनवली तर मग इतर कोणता प्लास्टिक जनरेट होणार नाही.
अच्छा, म्हणजे तुम्ही वेस्ट गोष्टीपासून ते बनवलंय.
हा ते बनवलेलं आहे. मग काय इतर प्लास्टिक अजून होणार नाही.
तुझं नाव काय बोललास?
माझं नाव आदित्य पवार आहे आणि आणि अमय आहे.
ओके, तर मित्रांनो, आदित्य पवार आहेत. जर तुम्ही जे पण युट्यूबवर बघतात तर ह्याला भेटा नक्की. आणि तुझं नाव काय?
अमय.
अमेय, अमेय बदरगे
अमय. या या. तर माझं चॅनलचं नाव आहे सुयोग महाडिक म्हणून, तू सर्च केलंस तर तुला भेटेल.
नवली. नक्की नक्की नक्की.
Okay, thank you thank you thank you.
Cross मैदानला आहोत आम्ही, लोकांना सांगू शकता यायला.
या
परत तुम्ही जर मेन काळा घोड्याला जाल तर तिकडे आमचं
तिकडे पण आहे ना Kala ghoda
तिकडे पण आहे.
मेन काळा घोड्याला आमचा एक ऑक्टोपस आहे जे लोकांनी दिलेल्या प्लास्टिकने आम्ही बनवलं.
ऑक्टोपस?
जे पेट बॉटल जे असतात ना, पेट बॉटल तिकडे ऑक्टोपस बनवलं आहे आणि तिकडे सुद्धा सेम बेंचेस आहेत.
हा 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 अच्छा,
तुम्हाला असं काही दिसलं तर मग तो आमचाच आहे इनिशिएटिव्ह.
थोडं इकडे लांब आहे, जवळच आहे ना इथून माहीत.
क्रॉस मेन काळा घोडा
काळा घोड्याला, मेन काळा घोड्याला हे
पण हे काय मग हे से
हे क्रॉस मैदान आहे.
क्रॉस मैदान आहे, हे क्रॉस मैदान.
हे क्रॉस मैदान.
क्रॉस मैदान.
अरे बरं वाटलं तुमच्याशी बोलून. ठीक आहे मित्र, परत एकदा thank you thank you.
Thank you, thank you. Will see you also. Thank you.
हा या या, thank you.
हे तुमच्यासाठी आहे.
ओके, माझ्यासाठी आहे का मी गिफ्ट?
हा, तुम्ही तुम्ही घेऊ
हो हो हो, it's a give away.
ओके, ठीक आहे ठीक आहे, thank you thank you.
शकता. It's a give for you.
ओके, तर मित्रांनो अ, असे काही स्टॉल्स आहेत इकडे, ठीक आहे. तर प्रत्येक स्टॉलची वेगळी माहिती आहे. तर एका स्टॉलची तुम्हाला ते रिसायकलवाला आहे ती तुम्हाला माहिती दिली. तर असे मल्टिपल स्टॉल्स आहेत, ठीक आहे. तर मित्रांनो हे अ, हा एक पहिला पार्ट आहे काला घोडाचा. अ, अजून पण पुढे एक आपल्याला जायचं आहे मित्रांनो. तर हे बघू शकता, अ, हे युनिक गोष्टी काही तुम्हाला बघायला मिळतील इकडे, भरपूर युनिक गोष्टी बघायला मिळतील. जसं तुम्ही हे अ, बघू शकता की अ, आता हे काय मला नक्की नक्की माहिती नाही, तर अ, मी ते वाचून दाखवतो. Bucket list house. आणि मित्रांनो इकडे काय विटांचं अ, बांधण्याचा प्रयत्न केला आहे. आता हे नक्की काय आहे, तुम्हाला विटांचं बांधकाम दिसतं आहे, ठीक आहे. तर हे नक्की काय आपण बघूया, इकडे इन्फॉर्मेशन दिले. तर याचं नाव आहे मित्रांनो नॅव्हेनेरियम reform. When we speak about the five elements nature, पृथ्वी, जल, आकाश, वायू, अग्नी, it's comes to mind that all the elements are indeed also part of the nature. इकडे तुम्ही समोर बघू शकता हे सगळे बॉटल्स आहेत, हे सगळे बॉटल्स आहेत आणि त्याचा यूज करून अ, एकदम सोप्या पद्धतीने ह्या लोकांनी हे डिझाईन केलं, एक पिरामिड बनवलंय. ओके, तर मित्रांनो हे जे तुम्हाला समोर दिसतंय ना, हे ऍक्च्युली हे पण टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्ही बघू शकता हे जेवढे पण तुम्हाला इकडे वस्तू दिसतात सगळे आर्टिफिशियल आहेत. ते लिहिले हात नका लावू, कारण ते एक सेटअप केला लोकांनी, ते पडेल नाही तर खाली. ठीक आहे, तर बघू शकता. Actually I am a YouTuber, okay, I am a Marathi YouTuber. So can you explain me about this is what this?
Yeah, for sure.
Yeah,
So uh, we are from Child Rights and You, and uh, this is basically the importance of playing in nature for children.
okay,
Nowadays we see children mostly with screens and gadgets.
correct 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 yeah
So we are saying come to gardens, explore the different things of nature. It's very important for their development as well.
yeah okay yeah of course,
So please visit, you know, encourage children to play in nature and support C R I.
because now children are not playing in no, actually in nature, they are using only mobiles and all things. Yeah, correct, you are saying correct.
Mobile, yeah, yeah.
So you, what is your name?
I'm Trishna.
मित्रांनो आपण सेकंड जो स्पॉट आहे बघा, तुम्ही बघू शकता हे ऍक्च्युली इथून एंट्री आहे. तो स्पॉट वेगळा होता, हा स्पॉट थोडा म्हणजे सेमच आहे, फक्त तो स्टेशन जवळ होता, हा स्टेशन थोडा लांब आहे. तर आपण आतमध्ये जाऊया, तिथून एंट्री आहे. ते तिकडे मेन्सची एंट्री आहे, तिकडून जेंट्स लोकांची एंट्री आहे. ठीक आहे, तर आपण आतमध्ये जाऊया. आणि हे तुम्ही पाठीमागे बघू शकता फुल क्राऊड आहे. ठीक आहे, तर आतमध्ये एंट्री करतोय मी आणि हे थोडं मोठं आहे कम्पेअर टू त्या ग्राउंड पेक्षा, हे थोडं मोठं आहे. आतमध्ये इथे बघण्यासारखं आहे. एंट्री चालू आहे, तर आपण जाऊया आतमध्ये, एंट्री घेऊया. बघा, समोर लिहिले Kala Ghoda art festival. तर मेन स्पॉट हा आहे जिकडे आपल्याला एक्सप्लोर करायचं आहे, काही गोष्टी आतमध्ये जाऊन एक्सप्लोर करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता पाठीमागे हे पण बघा, समोरच हे टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जे बॉटल्स आहेत त्या बॉटलच्या लोकांनी पिरामिड्स बनवलेत.
इथे बघू शकता तुम्ही. आणि इकडे जसं तुम्ही एंट्री करणार तर समोरच प्लास्टिकच्या बॉटलचा गेट ह्या लोकांनी बांधलाय. हे बघा, सगळे प्लास्टिकच्या बॉटल्स आहेत आणि त्याचा गेट बांधलाय इकडे. ठीक आहे, तर ही एंट्री आहे, तर जाऊया आपण आतमध्ये. तुम्हाला इकडे काही असे स्टॉल्स वगैरे दिसतील इकडे. हे बघा, ते कपड्यांचे वगैरे स्टॉल्स आहेत. खूप गर्दी आहे आतमध्ये. इकडे पण कपड्यांचे स्टॉल्स आहेत. ओके, आणि इकडे काही डस्टबिन्स आहेत. हे बघा, सुंदर प्रकारे डस्टबिन्स वगैरे डिझाईन्स केलेत. आणि तुम्ही आतमध्ये क्राऊड बघू शकता. ओके, आणि हे जे तुम्ही बघू शकता आर्टिस्ट वैशाली किशोरी काळे, महाराष्ट्र. ओके, त्यांनी हे सगळे पेंटिंग डिझाईन्स केले तिकडे, तर त्याचा स्टॉल आहे. हे बघा, इकडे एक टाकापासून टिकाऊ वस्तू बनवण्याचा प्रयत्न केला. आता हे नक्की काय आहे? ओके, प्लास्टिकचं आहे आणि पेंट केलं आहे लोकांनी. सुंदर डिझाईन आहे. I am that, I am that म्हणून लिहिलं इकडे. तर हे बघा, एक पुतळा आहे इकडे. ऍक्च्युली ह्याला ह्याला जो ड्रेस घातलेला आहे ना तो पण एक वस्तूचा उपयोग करून ऍक्च्युली पेंट केलं. ओके, ह्याच्यावर पेंटिंग केलं ह्या पुतळ्यावर. बघा, इकडे पण एक सुंदर प्रकारे टाकावापासून टिकाऊ वस्तू बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. इकडे लिहिलेलं आहे बॉक्स ऑफ बॉन्डेज. ओके, आणि इकडे एक्झिबिशन पण आहे, हेअर स्टायलिस्ट आहे, तर त्यांचं स्टॉल आहे इकडे, बघू शकता. इकडे तुम्ही बघू शकता ट्रॅप लिहिलं. ओके, तर ह्याचं तुम्ही ऍक्च्युली एक गेट आहे, म्हणजे एक लोखंडासारखं ह्या लोकांनी जाळं बांधलं, त्याच्या आतमध्ये एका माणसाला ट्रॅप केलं, असं एक एक दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. बॉक्समध्ये त्या माणसाची मूर्ती आहे, तर तो कॉन्सेप्ट आहे की एका जाळ्यामध्ये एका त्याला ट्रॅप केलं, त्या प्रकारचा कॉन्सेप्ट इकडे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. वरती तुम्ही बघू शकता हे कबूतर वगैरे आहेत, म्हणजे एक सुंदर प्रकारे ह्या लोकांनी डिझाईन केलं. ओके, तर ही कार आहे त्या ओके, ह्या कारेवर प्लास्टिक प्लांट्स केलेत, तर ही थोडी युनिक दिसते तुम्हाला. तिकडे बघू शकता तुम्ही लिहिल्यावरती प्लास्टिक प्लांट्स म्हणून. ओके, जो आर्टिस्ट आहे Atal Shukla artist, okay Atal Shukla म्हणून आहे. याच्यावरती तुम्ही बघू शकता सुंदर थोडं युनिक कार दिसते, कारण त्याच्यावर जे आपले जे नॉर्मली झाड असतात त्याचा त्याचे डिझाईन वगैरे केलं, त्याच्यामुळे थोडी युनिक दिसते ही कार. बघा, हे पण एक सुंदर प्रकारे डिझाईन केलं. ठीक आहे, हे पण ऍक्च्युली टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ वस्तू बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. इकडे तुम्ही बघू शकता काही हिरोज आहेत. तर आपला ऍक्च्युली याच्यामध्ये स्पायडरमॅन आहे, तो बॅटमॅन आहे, तर बाकीचे काही हिरोज इकडे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. वरती लिहिलंय वॉल ऑफ हिरोज म्हणून. ओके, तर हे थोडं मला युनिक दिसण्यात आलेलं आहे. सफाई कामगारांना सुपर हिरो करण्याचं काम फक्त खरे कलाकार मंडळीच करू शकतात. वा वा वा, सही.
तर बघू शकता की सफाईचा कॉन्सेप्ट आहे इकडे हा. तर हे पण एक मला थोडं युनिक वाटलं इकडे, तर फ्लाईट ऑफ नॉलेज. ओके, तर बुक्स आहेत, बुक्स हे तुम्ही बघू शकता, बुक्स आहेत, बुक्सवर बुक्स ठेवून या लोकांनी एक डिझाईन केलंय आणि त्याच्यावर तो समोर बघू शकता तो माणूस आहे. तर पुस्तकं जेणेकरून माणसाने वाचावी, ऍक्च्युली त्याचा इन्फॉर्मेशन इकडे देण्याचा प्रयत्न, त्याचा संदेश देण्याचा इथे प्रयत्न केलेला आहे. आणि इकडे थोडं गेमिंग झोन टाईप केलंय, जसे आपण तुम्ही मॉल्समध्ये जे फन झोनमध्ये जाता त्या प्रकारचं इकडे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर लहान मुलांसाठी हे ठीक आहे, एक फन झोन प्रकारे ह्या लोकांनी इथे क्रिएट केलेला आहे. परत इकडे बघू शकता, हे एक युनिक वाटलं मला, खूप सुंदर दिसतंय इकडे. Genocide of the years. Okay, हे ऍक्च्युली एक सुंदर प्रकारे ह्या लोकांनी सेटअप केलं इकडे. तर हे सगळे प्लास्टिकचे बॉटल्स आहेत, त्याच्यामध्ये पाणी भरलं आहे लोकांनी, ठीक आहे. आणि एक सुंदर सेटअप केलेला आहे, दिसायला पण सुंदर दिसतंय. ऍक्च्युली एंडिंगला आणि हे बायोस्कोप इकडे दिसतंय, तर मोठ्या प्रकारे बायोस्कोप इकडे ह्या लोकांनी डिस्प्ले केलेला आहे. तर बघू शकता क्राऊड, हे तुम्हाला क्वचितच बघायला भेटेल बायोस्कोप. आणि ह्याच्यामधून तुम्ही जे तुम्हाला बघायचं आहे ते बघू शकता. जे तुम्हाला बघायचं आहे त्याचे फोटोज आतमध्ये ठेवलेत. आणि हा ह्या प्रकारे बायोस्कोप आहे, मोठ्या साईजचा बायोस्कोप आहे. जसं आतमध्ये तुम्ही बघू शकता, हे आता तुम्हाला जे फोटो दिसतंय ना, हे मल्टिपल फोटोज इकडे चेंज होणार. हे बघा, तर तुम्ही आतमध्ये फोटोज ह्या लोकांनी इन्सर्ट केलेत आणि इकडे पण सेम आहे. ओके, तर मित्रांनो इकडे एक अजून एक युनिक गोष्ट बघायला भेटली, तर त्याची माहिती इकडे लिहिलेली आहे. ऍक्च्युली हा जो सेटअप बनवण्याचा प्रयत्न केला त्याच्यामध्ये आहे ना, जसं तुम्ही इथे लिहिले फुल बत्तिया पंछी दिसतात. ओके, तुम्हाला पक्षी वगैरे इकडे दिसतात, ठीक आहे. तर त्या गोष्टीचा उपयोग करून हे एक बांध बांधण्याचा प्रयत्न केला. किती सुंदर प्रकारे दिसतंय, दाखवतो थोडं व्ह्यू, दिसायला पण युनिक, म्हणजे तुम्हाला बघून वाटणार नाही की हे एक यूज अँड थ्रू वस्तूचा वापर करून ह्या लोकांनी एक सेटअप केला इकडे. ती दिसते या मूर्तीचं, ऍक्च्युली इथे नाव लिहिलंय अर्थ बाउंड म्हणून. हे तुम्ही कुठल्या ना कुठल्या तरी सिरियलमध्ये हे बघितलं असणार या मूर्तीचं. ऍक्च्युली या मूर्तीचं नाव मला पण नाही माहिती काय आहे. तर ही तुम्ही बघू शकता इकडे एका गाईवर पुतळा आहे, त्या पुतळ्यावर ही मूर्ती बसलेली आहे आणि खाली या लोकांनी पेंडा वगैरे टाकलाय, त्याच्यावर या लोकांनी डिस्प्ले करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
टाटा. हो, इकडे भरपूर तुम्हाला बघा तीन वन टू थ्री. ॲक्च्युली हे सगळं रिसायकल करून केलेलं, रिसायकल करून ह्या लोकांनी डिस्प्ले केला इकडे. तसं तुम्ही बघू शकता इकडे प्लास्टिकच्या बॉटल्स वगैरे आहेत आणि त्याची फिश बनवण्याचा प्रयत्न केला. तर तुम्ही लांबून बघणार ना, ॲक्च्युली फिश दिसते. हे बघा, प्लास्टिकच्या बॉटलचा यूज करून केलं. आणि परत इकडे बघू शकता तुम्ही एक झाड बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. I think कपड्यांचा वगैरे वापर केलाय, त्याची ट्री बनवण्याचा प्रयत्न केला इकडे. हे बघा मित्रांनो, हे तुम्ही पुढे हे इथे बघू शकता ऑक्टोपस आहे. प्लास्टिकच्या बॉटलचा ऑक्टोपस बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. ॲक्च्युली सगळं प्लास्टिकचाच यूज आहे आणि ऑक्टोपसची डिझाईन आहे तो बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. किती सुंदर प्रकारे यूज केला आहे. काही स्टॉल्स आहेत अजून, म्हणजे भरपूर स्टॉल्स आहेत इकडे. तर हे सगळे स्टॉल्स तुम्हाला इकडे सगळे दिसतात, सगळे स्टॉल्स आहेत छोटे छोटे. ॲक्च्युली जसं मी तर बोलतो की काही गोष्टीचा उपयोग करून ह्या लोकांनी त्या गोष्टी विकण्याचा प्रयत्न केलेला. जसं तुम्ही हे बघू शकता इकडे टोपल्या आहेत, तर हँडमेड आहेत. तुम्ही बघू शकता एकाची price seven ninety rupees price आहे. ओके, तर तमिळनाडूची लोक आहेत, त्या लोकांनी हँडमेड बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे इकडे. हे पण मी युनिक बघितलं, हे मास्क आहेत. पश्चिम बंगाल, पश्चिम बंगाल लोकांचा सेटअप आहे हा. तर हे थोडं युनिक आहे. जसं तुम्ही बघू शकता इकडे गणपतीचा जो मास्क असतो तो मास्क आहे इकडे. तर भरपूर प्रकारचे मास्क तुम्हाला इकडे बघायला मिळतील. तर बाकी स्टॉलपैकी हा एक स्टॉल मला युनिक वाटला. हे हँडमेड आहे का हे पण? म्हणजे लाकडी वस्तू आहे.
नीम का है सर,
ओके, नीम का है, पूरा का पूरा नीम का है क्या?
पूरा नीम का है
अच्छा, इसका प्राइस क्या है? मिनिमम प्राइस और क्या मैक्सिमम प्राइस क्या है?
Sir. Chopping board seven fifty से स्टार्टिंग है, अप टू टू थाउजेंड तक है।
ओके, तो इतने ही डिझाईन्स है.
हाँ।
ओके, तर हे मित्रांनो ॲक्च्युली छोटे छोटे मटके डिझाईन्सवाले शोपीससाठी. ॲक्च्युली हे मातीचे बनवले, तुम्हाला एक दाखवतो उचलून. तर ॲक्च्युली हा मातीचा आहे, कुठला पण अँगलला मातीचा वाटत नाही. दोन हज दोनशे रुपये प्राईस आहे I think याची.
उत्तर प्रदेश का है.
ओके, तर ह्या लोकांचा जो शॉप आहे फ्रॉम उत्तर प्रदेश. एक्झिट करणार ना काला घोडाचा बाहेर ना तुम्हाला पेंटिंग्स बघायला मिळतील, युनिक पेंटिंग्स बघायला मिळतील इकडे. ब्लॅक अँड व्हाईट कलरमध्ये पेंटिंग्स बघायला मिळतील. तर तुम्ही बघू शकता इकडे पेंटिंग बनवतोय.
तर तिकडे इकडे अजून एक ही एक पेंटिंग चाललेली आहे. तर बघू शकता इकडे कलर्स पेंटिंग आहे सगळं. ओके, तर मित्रांनो, I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.